कधी कधी असं होतं ना, इतके म्हणजे इतके भूक लागते ना की सहनच होत नाही आणि घरामध्ये झटपट असं बनवण्यासारखं काहीच नसतं. त्याच्यामुळे हा बेस्ट ऑप्शन आहे. मस्तपैकी तव्यामध्ये तवा गरम करून आहे ना भरपूर असं तेल टाकून घ्यायचं आणि एक अंडं फोडून त्यात टाकायचं. एवढं भारी ती चव लागते ना चपातीसोबत गरम गरम, नुसतं मिठाची करून खायची पोळी नाही का तिखटापेक्षा इतकी छान लागते ना. जरा खरपूस भाजायची भरपूर तेल टाकून, थोडीशी कडक झाली ना मग तर अजूकच खायला छान लागते. आणि हा एक प्रश्न किती दिवसापासून ऐकत आले, म्हणजे मी माझ्या लहानपणापासून ऐकलं आहे आणि त्यांच्या पण माझ्या आईवडिलांच्या पण लहानपणापासून त्यांच्या पण लहानपणापासून ते ऐकत येतात की कोंबडी आधी की अंडा आधी. म्हणजे असो, त्या प्रश्नाचं उत्तर आज कोणालाच घावलं नाही आहे. आपल्याला काय, आपल्याला तर दोन्ही पण गोष्टी आवडतात, कोंबडी पण आवडते आणि अंडं पण आवडतं. मग काय, मस्त अशी माझ्यासारखी खरपूस अशी पोळी बनवून घ्या आणि चपातीसोबत गरम गरम खायची, मस्त एन्जॉय करायची. एवढी अप्रतिम चव लागते ना की सांगायलाच नको, बघूनसुद्धा तोंडाला पाणी येते. काय सांगू तुम्हाला, एवढी भारी लागते ना चव त्याची. नक्की बनवा, नक्की खावा. चला तर भेटूया नवीन मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.